नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. माघवारीसाठी तुळजापूर तालुक्यातील सिंदगाव ते पंढरपूर पायी दिंडीचे दिनांक 13 फेब्रुवारी रोजी पंढरपूरकडे प्रस्थान. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाची ओढ असणाऱ्या भाविकासाठी पंढरपूरची वारी ही पर्वणीच असते. पंढरपूरच्या वाटेवर चालताना वारकरी ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता विठुरायांच्या भेटीच्या ओढीने मैलोनमल चालत जातो. माघवारीसाठी अनेक वारकरी दिंड्या पंढरपूरच्या दिशेने चालत जातात. तुळजापूर तालुक्यातील सिंदगाव ते पंढरपूर पायी दिंडीचे दिनांक 13 फेब्रुवारी रोजी पंढरपूरकडे प्रस्थान करण्यात आले. श्री दत्तगुरू व सद्गुरू लक्ष्मण महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने तसेच बाळकृष्ण महाराज व महेशजी महाराज यांच्या प्रेरणेने पायी माघवारी दिंडीचे आयोजन करण्यात आले असून गेली 20 वर्षापासून या पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. जय हनुमान भजनी मंडळ व दत्तधाम भजनी मंडळ सिंदगाव व ज्ञानेश्वर महाराज कानेगावकर यांच्या नेतृत्वामध्ये पायी दिंडीचे प्रस्थान करण्यात आले. मुखामध्ये विठू नामाचा गजर, गळ्यामध्ये टाळ, खांद्यावर भगवी पताका घेऊन तसेच माता भगिनी डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम असा हरिनामाचा गजर करीत मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने पायी दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान करण्यात आले. प्रतिवर्षी सिंदगाव येथून पंढरपूरकडे जाणाऱ्या पायी दिंडीमध्ये 250 वारकरी भाविक सहभाग नोंदवतात. दिनांक 13 फेब्रुवारी रोजी निघालेली पायी दिंडी दिनांक 20 फेब्रुवारी रोजी श्री क्षेत्र पंढरपूर येथे पोहोचणार असल्याचे आयोजकाच्या वतीने सांगण्यात आले. प्रतिनिधी राजेंद्र बनजगोळे, शिवरत्न न्यूज, सिंदगाव.